उदाहरण क्रमांक एक.
अकरा ते अकरा ते वीस मधील. जय हिंद मित्रांनो, J V S Academy आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या दरम्यानच्या विषम संख्यांची बेरीज शोधणे किंवा कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या दरम्यान किती विषम संख्या असतात ते शोधणे, या आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहणार आहोत. समजा फॉर एक्झाम्पल आपण डायरेक्ट उदाहरणापासूनच चालू करूया. कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या दरम्यानच्या विषम संख्यांची बेरीज शोधणे. नैसर्गिक संख्या काय असतात? एक, दोन, तीन, चार, पाच, डॅश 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 अनंतापर्यंत. सगळ्यात छोटी नैसर्गिक संख्या एक आहे, त्याच्यानंतर प्रत्येक पुढची नैसर्गिक संख्या एकने जास्त असते. एकपेक्षा एकने जास्त दोन, दोनपेक्षा एकने जास्त तीन, तीनपेक्षा एकने जास्त चार, चारपेक्षा एकने जास्त. यांना काय म्हणतात? यांना आपण म्हणतो नैसर्गिक संख्या आहे. यांना म्हणतो नैसर्गिक संख्या. सात, आठ, नऊ, दहा. आता या नैसर्गिक संख्यामध्ये सर्व प्रकारच्या संख्या आहेत. विषम संख्या आहेत, समसंख्या आहेत, पूर्ण संख्या आहेत, पूर्णांक संख्या आहेत. ओके, तर याच्यातल्या यांना काय म्हणतात? विषम संख्या. एक पहिली विषम संख्या काय आहे? पहिली विषम संख्या एक. आपण हे पूर्वीच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये विषम संख्येवर बरीच चर्चा केली होती. पहिली विषम संख्या एक आणि मग प्रत्येक पहिली विषम संख्या एक आणि प्रत्येक पुढची विषम संख्या याच्यापेक्षा दोनने जास्त. तर एक पेक्षा दोनने जास्त तीन, तीन पेक्षा दोनने जास्त पाच, पाच पेक्षा दोनने जास्त सात, सात पेक्षा दोनने जास्त नऊ, ओके, नऊ पेक्षा दोनने जास्त अकरा, ओके, असं अनंतापर्यंत डॅश डॅश डॅश. यांना काय म्हणतात? विषम संख्या. एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा डॅश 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 यांना विषम संख्या म्हणतात. या नैसर्गिक संख्यांच्या दरम्यान काही ना काही विषम संख्या येतातच. मी असं म्हटलो की एक ते दहा दरम्यानच्या विषम संख्या किती आहेत? एक ते हे एक ते दहा नैसर्गिक संख्या दरम्यान किती विषम संख्या आहेत? तर एक ते दहा दरम्यान किती विषम संख्या आहेत? हे अकरा मोडले तर हे एक ते दहा दरम्यानच्या विषम संख्या दिसले. एक, तीन, पाच, सात आणि नऊ. एक ते दहा दरम्यान किती विषम संख्या आहे? एक, तीन, पाच, सात, नऊ. किती झाले आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. कोणत्याही दोन नैसर्गिक संख्यांच्या दरम्यान असणारी सम एकूण समसंख्यांची संख्या आणि एकूण विषम संख्यांची संख्या समान असते. म्हणजे एक ते दहा दरम्यान किती विषम संख्या आहेत? पाच विषम संख्या आहेत. त्याचप्रमाणे एक ते दहा दरम्यान किती समसंख्या आहेत? पाच समसंख्या आहेत. पहा ना, दोन समसंख्या किती येते? एक, ओके, दोन, <clears throat> तीन, चार आणि पाच. म्हणजे कोणत्याही नैसर्गिक संख्या कोणत्याही दोन नैसर्गिक संख्यांच्या दरम्यान असणारी समसंख्यांची संख्या आणि विषम संख्यांची संख्या काय असते? सहसा समान असते.
म्हणजे जर नैसर्गिक संख्या एक पासून चालू केल्या तर हा, तर आपण या टॉपिकमध्ये, आजच्या टॉपिकमध्ये काय पाहणार आहोत? कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या दरम्यानच्या विषम संख्या किती असतात ते पाहणार आहोत आणि कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या दरम्यानच्या विषम संख्यांची बेरीज पाहणार आहोत. कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या दरम्यान किती विषम संख्या असतात त्यांची संख्या काढण्याचं एक सूत्र आहे आणि कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या दरम्यानच्या विषम संख्यांची बेरीज शोधण्याचं एक सूत्र आहे. तर या ठिकाणी आपण चला उदाहरणापासूनच चालू करू, म्हणजे मजा येईल आपल्याला. हम्म समजा मी म्हटलो की पहिलं उदाहरण, उदाहरण क्रमांक एक. हम्म उदाहरण आहे अकरा ते अकरा ते वीस मधील अकरा ते वीस मधील विषम संख्यांची बेरीज. अकरा ते वीस मधील विषम संख्यांची बेरीज काय शोधायची आपल्याला? अकरा ते वीस मधील विषम संख्यांची बेरीज. अकरा ते वीस मधील म्हणण्यापेक्षा अकरा ते वीस पर्यंत असं म्हणू आपण, मधील म्हणजे पर्यंत असं म्हणू, कारण हम्म पर्यंत बी चालतं, मधील बी घेतलं तरी त्याच्यावर बी सांगतो. हम्म अकरा ते वीस पर्यंत विषम संख्यांची बेरीज, अकरा ते वीस पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज. अकरा ते वीस पर्यंत किती विषम संख्या आहे? आता हे एन याच्या बाबतीत सांगता येते ना आपण, अकरा ते वीस हा छोटा गॅप आहे. जर गॅप खूप मोठा असेल, समजा अकरा ते शंभर मधील विषम संख्या, तर त्या आपण पेपरमध्ये एखादा पेपर देऊ लागलो कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं, तर ते काही प्रॅक्टिकली शोधत बसू शकत नाही. ही ही अकरा, अकरा नंतर तेरा असे लिहून लिहून पाहू शकत नाही. त्यावेळेस आपल्याला फॉर्म्युलाच वापरावा लागेल, त्यावेळेस आपल्याला शॉर्टकट ट्रिकच वापरावं लागेल. तर अकरा ते वीस मधील विषम संख्या नेमकी किती आहे, अकरा ते वीस मध्ये एकूण किती विषम संख्या आहेत ते शोधण्याचा फॉर्म्युला, जो समसंख्या शोधण्याचा, एकूण समसंख्या शोधण्याचा जो फॉर्म्युला होता पूर्वीचा व्हिडिओ लेक्चर पहा मधला समसंख्येचा व्हिडिओ लेक्चर, तोच फॉर्म्युला इथे बी. एकूण विषम संख्या अकरा ते वीस मध्ये असणाऱ्या एकूण विषम संख्या काय आहे? अकरा ते वीस मध्ये असणाऱ्या एकूण विषम संख्या आहे शेवटची विषम संख्या, शेवटची विषम संख्या ही शेवी नाही आहे, शेवटची विषम संख्या मायनस पहिली विषम संख्या पवी, शेवटची शेवी प्लस पवी, शेवटची विषम संख्या प्लस पहिली विषम संख्या मायनस पहिली विषम संख्या सॉरी प्लस दोन डिवायडेड बाय दोन. हा फॉर्म्युला आहे, मी तयार केलेला फॉर्म्युला आहे. ओके, एकूण विषम संख्या किती आहेत? अकरा ते वीस पर्यंत एकूण किती विषम संख्या आहे? तर शेवटची विषम संख्या मायनस पहिली विषम संख्या प्लस दोन भागिले दोन. आता पहा येते का नाही पहा. हम्म शेवटची विषम संख्या, आता वीस काही शेवटची विषम संख्या नाही, वीसच्या अलीकडची एकोणीस ही काय, वीस ही सम आहे ना, तर शे अकरा ते वीस दरम्यानची शेवटची विषम संख्या काय? एकोणीस. तर शेवी शेवटची विषम संख्या एकोणीस मायनस पहिली विषम संख्या आहे अकरा, स्वतः पहिली विषम संख्या आहे, पहिली विषम संख्या अकरा ते वीस मधली पहिली विषम संख्या अकरा प्लस काय, प्लस दोन आणि भागिले काय, दोन. आता हे कॅल्क्युलेशन करू बरं आपण. हम्म अकरा मधून एकोणीस गेले तर नऊ मधून एक गेलं, काय राहिलं? आठ, आणि एक मधून एक गेलं शून्य, म्हणजे हे झाले आठ. हम्म आठ प्लस दोन, एकोणीस मायनस अकरा आठ, आणि हे प्लस दोन, आठ प्लस दोन भागिले दोन. आठ प्लस दोन काय झाले? आठ प्लस दोन झाले दहा, भागिले दोन, बे एक बे, बे पंच दहा. म्हणजे काय आहे? अकरा ते वीस पर्यंत किती विषम संख्या आहे? अकरा ते वीस पर्यंत एकूण पाच विषम संख्या आहे. पहा ना, अकरा, तेरा, तेरा नंतर पंधरा, पंधरा नंतर सतरा, सतरा नंतर एकोणीस, पाच विषम संख्या आहे. तर अकरा ते वीस पर्यंत विषम संख्या किती आहेत? अकरा ते वीस पर्यंत एकूण विषम संख्या आहेत पाच. आता घेऊया अकरा ते वीस पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज. अकरा ते वीस पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज. विषम संख्यांची बेरीज काढण्याचा फॉर्म्युला काय पहा. विषम संख्यांची बेरीज, <clears throat> विषम संख्यांची बेरीज काढण्याचा फॉर्म्युला इथंच लिहितो फॉर्म्युला. किती विषम संख्या हे शोधले आपण? पाच आहे. तर अकरा ते वीस पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज हा शोधण्याचा फॉर्म्युला इकडे पहा. पहिली विषम संख्या पवी प्लस शेवी शेवटची विषम संख्या, शेवटची विषम संख्या. ओके, रेष मोडावत लागते. पहिली विषम संख्या प्लस शेवटची विषम संख्या, पहिली विषम संख्या प्लस शेवटची विषम संख्या भागिले दोन, भागिले दोन आणि गुणिले एकूण विषम संख्या, गुणिले एकूण विषम संख्या. हा, तर अकरा ते वीस पर्यंतच्या विषम संख्यामध्ये पहिली विषम संख्या कोणती आहे? अकरा ते वीस मध्ये पहिली विषम संख्या आहे अकरा, प्लस शेवटची विषम संख्या काय आहे? अकरा ते वीस मध्ये शेवटची विषम संख्या आहे एकोणीस, अकरा प्लस एकोणीस भागिले दोन आणि एकूण विषम संख्या अकरा ते वीस मध्ये एकूण विषम संख्या काढले ना आपण या फॉर्म्युल्याने आता, त्या आहेत पाच. राईट. काय झाले? हे झाले तीस. अकरा आणि एकोणीसची बेरीज काय झाली? तीस भागिले दोन गुणिले पाच. दोन जर तीसला भागलं तर किती कितीचा भाग बसेल? पंधराचा ना, कारण पंधरा दोन्ही तीस, पंधरा दोन्ही तीस म्हणजे कितीचा भाग बसला? पंधराचा. हम्म पंधरा गुणिले पाच, पंधरा गुणिले पाच काय? पंच्याहत्तर. ठीक आहे. तर अकरा ते वीस पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज काय आहे? पंच्याहत्तर, कारण त्या पाचच विषम संख्या आहेत अकरा ते वीसच्या दरम्यान. ओके, प्रॅक्टिकली तुम्ही मॅन्युअली बी करून पहा, याचा फॉर्म्युल्याचा पडताळा घ्या. अकरा ते वीस पर्यंतच्या ज्या विषम संख्या आहेत कोणत्या कोणत्या आहेत? अकरा प्लस तेरा प्लस पंधरा प्लस सतरा प्लस एकोणीस, या पाचही संख्यांची जर तुम्ही बेरीज केली तर किती येणार आहे? सॉरी हा, तर किती येणार आहे? पंच्याहत्तर येणार आहे. ह्या कमी संख्या आहेत म्हणून करता आली आपल्याला. हा संख्यांचा गॅप जर खूप मोठा असेल तर त्या केसमध्ये आपल्याला कोणत्याही परिस्थितीत फॉर्म्युलाच यूज करावा लागेल. काय यूज करावं लागेल? फॉर्म्युला. आणखीन पहा, हम्म आता हा गॅप मोठा घेऊ. हम्म समजा घेऊया काहीतरी मोठा गॅप घेऊ. हं पाच ते पंच्याहत्तर, पाच ते सत्तर, पाच ते सत्तर पर्यंतच्या पाच ते सत्तर पर्यंतच्या विषम संख्यांची, पाच ते सत्तर पर्यंतच्या विषम संख्यांची काय काढायची? बेरीज. पाच ते सत्तर पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज काय शोधायची आपल्याला? पाच ते सत्तर पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज. हम्म कशी शोधणार आहे पाच ते सत्तर पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज? आधी काय शोधावं लागेल की पाच ते सत्तर पर्यंत एकूण किती विषम संख्या आहेत. आधी काय शोधावं लागेल? पाच ते सत्तर पर्यंत एकूण किती विषम संख्या आहेत. एक एकूण विषम संख्या किती आहेत पाच ते सत्तर पर्यंत? त्याचा फॉर्म्युला काय आहे? एकूण विषम संख्या एवी, एकूण विषम संख्या बरोबर शेवी, शेवटची विषम संख्या, शेवी प्लस शेवी मायनस सॉरी शेवी मायनस पवी, ओके, पहिली विषम संख्या भागिले sorry plus two plus two भागिले दोन. हे एकूण विषम संख्या किती आहेत? हम्म पाच ते सत्तर पर्यंत एकूण विषम संख्या किती आहेत? तर शेवी सत्तर काही विषम संख्या नाही, त्याच्या आधीची एकोणसत्तर ही काय आहे? विषम संख्या. कारण सत्तरच्या एकक स्थानी शून्य आहे ना, ज्याच्या एकक स्थानी शून्य असतं ती समसंख्या असते. तर शेवी काय आहे? याच्यातली शेवी आहे एकोणसत्तर मायनस पवी, पहिली विषम संख्या कोण आहे? पाच, प्लस काय? Plus two sorry plus two भागिले टू. काय होईल बरं? एकोणसत्तर मधून जर पाच गेले तर मला वाटतं नऊ मधून पाच गेले चार राहिले, चौसष्ट राहिले. इथे किती राहिले? इथे लिहू का? Is equal to एकोणसत्तर मायनस पाच चौसष्ट, हे कंसातलं कॅल्क्युलेशन आलं चौसष्ट, हे प्लस दोन भागिले दोन चौसष्ट, आणि हे दोन काय झाले? चौसष्ट आणि हे दोन झाले सहासष्ट भागिले दोन. हम्म दोन नाही याला भागलं, बेत्रिक सहा बेत्रिक सहा म्हणजे किती आलं? तेहतीस. हा, तर पाच ते सत्तर पर्यंत किती विषम संख्या आहेत? पाच पासून तर सत्तर पर्यंत एकूण तेहतीस विषम संख्या आहेत. आता तेहतीस विषम संख्यांची बेरीज. हम्म पासून ते पर्यंतच्या एका नैसर्गिक पा संख्येपासून दुसऱ्या नैसर्गिक संख्येपर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज शोधण्याचा फॉर्म्युला काय? नैसर्गिक संख्यांची बेरीज शोधण्याचा फॉर्म्युला हा वरील लिहिलेला, पुन्हा पुन्हा लिहित चला हा फॉर्म्युला. पवी, पवी म्हणजे पहिली विषम संख्या, शेवी ओके शेवटची विषम संख्या भागिले दोन गुणिले एकूण विषम संख्या गुणिले एकूण विषम संख्या. ओके, व्याकरण पाहू नका. इथं काय झालंय? दीर्घ वी झाला आणि इथं ऱ्हस्व वी झाला. हम्म पवी पहिली विषम संख्या याच्यातली काय? पवी पहिली विषम संख्या आहे पाच प्लस शेवी शेवटची विषम संख्या काय याच्यामधली? एकोणसत्तर भागिले दोन गुणिले एकूण विषम संख्या. पाच ते सत्तर पर्यंत एकूण किती विषम संख्या आहेत? तेहतीस. एकूण विषम संख्या आहे तेहतीस. हम्म काय झाले? एकोणसत्तर आणि पाच चौऱ्याहत्तर, एकोणसत्तर आणि पाच चौऱ्याहत्तर बरोबर म्हणलो ना? नऊ आणि पाच चौदा चार हातचा एक, हम्म भागिले दोन गुणिले तेहतीस. दोन याला काटलं तर बे त्रिक सहा, एक बाकी उरली, बे साती चौदा. सदतीस गुणिले तेहतीस, सदतीस गुणिले तेहतीस हा गुणाकार काय होतो? तो गुणाकार करूया. सदतीस गुणिले तेहतीस इकडं, सदतीस गुणिले तेहतीस इकडं करायला हा, खाली करायला होतं कॅमेऱ्यामध्ये दिसेना. सदतीस गुणिले तेहतीस बाराशे एकवीस, बाराशे एकवीस. पाच ते सत्तर पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज. आता तुम्हाला कमेंट करायची, तुम्ही कमेंट करा. नऊ ते आणखी एखादं उदाहरण घेऊ. या ठिकाणी मी उदाहरण घेतलं तुम्हाला वाटेल ना की सरने एक विषम घेतली एक सम घेतली, एक विषम घेतली एक सम घेतली, म्हणजे काहीतरी आहे का याच्यात टेक्निक? नाही, तसं काही नाही. तुम्ही कोणत्याही दोन संख्या घ्या. समजा मी असं म्हटलोय हम्म नऊ पासून तर नऊ ते नव्वद पर्यंतच्या, चला हे एक काम करू, आठ ते ऐंशी पर्यंतच्या, आठ ते ऐंशी पर्यंतच्या काय विषम संख्यांची बेरीज, विषम संख्यांची बेरीज, आठ ते ऐंशी पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज. आता मी दोन्ही संख्या सम घेतल्या, असं केलं नाही. इथे एक विषम एक सम, एक विषम एक सम, कोणाला वाटेल काही ट्रिक असेल, एक विषम एक, तसं काही नाही. तुम्ही हा फॉर्म्युला कोणत्याही दोन नाही, मी काय म्हणलं हेडलाईन काय टाकली, कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या दरम्यान, ओके, किंवा पर्यंत, दरम्यान असेल किंवा पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज. आता पहा आठ ते ऐंशी, आता आठ काही विषम संख्या नाही, आठ ते ऐंशी मध्ये पहिली विषम संख्या येणार नऊ, डॅश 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 डॅश, आता आणि शेवटची विषम संख्या येणार आहे एकोणऐंशी. आठ ते ऐंशी मध्ये पहिली विषम संख्या काय येणार आहे? आठ ते ऐंशी मध्ये पहिली विषम संख्या येणार आहे नऊ आणि शेवटची विषम संख्या एकोणऐंशी. मध्ये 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 विषम संख्या आहे ना, असं समजू नका याचा अर्थ. आठ ते ऐंशी मध्ये इकडे पहा, आठ नऊ दहा अकरा, तुम्हाला विषमच लिहायचे ना केवळ, तुम्हाला काय लिहायचे? आठ ते ऐंशी मधले केवळ विषम लिहायचे. तर आठ ते ऐंशीच्या मधली पहिली विषम संख्या आहे नऊ, त्याच्या पुढची विषम संख्या अकरा, त्याच्या पुढची विषम संख्या तेरा, डॅश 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 डॅश. आता शेवटची संख्या ऐंशी आहे, तर ऐंशी काही विषम नाहीये, तर आठ ते ऐंशी मधली विषम काय आहे? एकोणऐंशी. त्याच्यातली पहिली विषम संख्या काय? नऊ, आणि शेवटची विषम संख्या काय? तर आठ ते ऐंशी मध्ये एकूण किती विषम संख्या आहे? आधी काय शोधूया, आठ ते ऐंशी मध्ये असणाऱ्या एकूण विषम संख्या, आठ ते ऐंशी मध्ये असणाऱ्या एकूण विषम संख्या. हम्म, तर आठ ते ऐंशी मध्ये असणाऱ्या एकूण विषम संख्या कशा शोधायची? हे फॉर्म्युला, शेवटची शेवी मायनस पवी, okay, plus two upon two. किती सोपा फॉर्म्युला आहे. एकूण विषम संख्या शेवी मायनस पवी plus two upon two. हम्म तर शेवी शेवटची विषम संख्या काय? शेवी, हे काय शेवी मायनस पवी, पहिली विषम संख्या नऊ, हा याला कंस पाळा, प्लस टू अपॉन टू, काय झाले? एकोणऐंशी मधून नऊ गेले, नऊ मायनस नऊ झिरो, आणि ते सात, हे सत्तर, प्लस टू अपॉन टू, हे काय झाले? बहात्तर अपॉन टू. बहात्तरला दोनने भागलं म्हणजे बहात्तरचा अर्ध केलं, बहात्तरचा अर्ध छत्तीस, म्हणजे काय आठ पासून तर ऐंशी पर्यंत एकूण किती विषम संख्या आहे? छत्तीस विषम संख्या आहे. तर आठ पासून ऐंशी पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज. आता काय पाहू त्यांची बेरीज, आठ पासून तर ऐंशी पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज. बेरीज शोधण्याचं सूत्र काय? पवी पवी म्हणजे पहिली विषम संख्या प्लस शेवी, शेवी म्हणजे शेवटची विषम संख्या, हम्म याला भागिले दोन आणि गुणिले याला गुणिले एकूण विषम संख्या, एकूण विषम संख्या. तर कशी शोधणार? हा, इथं पवी काय आहे? पहिली विषम संख्या, पहिली विषम संख्या आठ ते ऐंशी मधली पहिली विषम संख्या आहे नऊ, शेवटची विषम संख्या आहे एकोणऐंशी, बरोबर ना? भागिले दोन आणि एकूण विषम संख्या किती आहे आठ ते ऐंशी मध्ये छत्तीस. यांची बेरीज करून दोन न काटा किंवा या छत्तीसला दोन न काटा चालतं. हम्म किती आलं? अठरा. छत्तीसचं निम्म दोन न भेटलं बे एक बे एक बाकी उरली बे आठी सोळा. हम्म ही कंसाची बी, कंसामध्ये काय व्हायला? नऊ आणि नऊ अठराला आठ, हातचाला एक सात आणि हातचा एक आठ, अठ्ठ्याऐंशी गुणिले काय? अठ्ठ्याऐंशी गुणिले अठरा, अठरा काय आलंय? पंधराशे चौऱ्याऐंशी, पंधराशे चौऱ्याऐंशी, अठरा आठ एक चौऱ्याऐंशी चाळीस. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या दरम्यानच्या विषम संख्यांची बेरीज पाहिली. पूर्वीच्या लेक्चरमध्ये कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या दरम्यानच्या समसंख्यांची बेरीज पाहिली. तुम्ही या माझ्या फॉर्म्युल्यानं कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या दरम्यान किती विषम संख्या ते शोधू शकतात आणि या फॉर्म्युल्यानं कोणत्याही दोन विषम संख्या दरम्यानच्या कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या दरम्यानच्या विषम संख्यांची काय शोधू शकता? बेरीज करू शकता. हे फॉर्म्युले स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप इम्पॉर्टंट आहे. खूप. हे दोन फॉर्म्युले पाठ करा. हे दोन हेच फॉर्म्युले तुम्हाला समसंख्येसाठी सुद्धा कामी येणार आहे आणि हेच फॉर्म्युले तुम्हाला विषम संख्येसाठी सुद्धा कामी येणार आहे. फक्त काय नाही, समसंख्या विषम असतील तर शेवी पवी आणि सम असतील तर शेवटची सम पहिली सम. ओके, याच्यात बी पहिली सम शेवटची सम, फक्त एवढा बदल होईल. हा फॉर्म्युला दोन्हीसाठी लागू आहे. हे दोन्ही फॉर्म्युले समसंख्यासाठी सुद्धा लागू आहेत आणि हे दोन्ही फॉर्म्युले विषम संख्यांसाठी सुद्धा लागू आहे. हे या फॉर्म्युल्यांचे वैशिष्ट्य आहे. आता तुम्हाला समसंख्या विषम संख्या या टॉपिकवर बरंच काही मी मागच्या व्हिडिओ लेक्चरपासून या व्हिडिओ लेक्चरपर्यंत सांगितलेले आहे. आता पुढचा जो एक प्रकार राहिला आपला मूळ संख्या, त्याच्यावर आपण दोन ते तीन व्हिडिओ लेक्चरमध्ये पूर्ण चर्चा करू. आता मी काही सोडलं नाही असं मला वाटतं आणि काही राहिलंच असेल तर पुन्हा एखादा व्हिडिओ याच्यावर बनवू. या ठिकाणी आपण थांबूया. ज्याही लोकांना आपली टीचिंग आवडली येईल त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Okay, thank you very much.